जिल्ह्यातील तेल्हारा तालुक सीमेवर असलेल्या सातपुड्याच्या दुर्गम भागातील करी रुपागड शिवारात मल्हार वस्तीतील मेंढ्यावर संसर्गजन्य अज्ञात रोगाचा आजाराने अटॅक केल्याने हजारो मेंढ्या मृत्युमुखी पडल्या असून मेंढ्याच्या मृत्यूचे सत्र सुरूच असल्याने मेंढपाळ हवालदिल झाले आहेत.
पाळ बांधव आहेत. मी सर्वात आधी तर तुमच्या चॅनलचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो की तुम्ही या मानवीय संवेदना समजून या ठिकाणी पोचले. गेल्या महिनाभरापासून सातत्यानं या मेंढपाळांचा एक जीवाचे तुकडे म्हटलेलं, लहानपणापासून जे कोकरू वागवलं ते मोठं केलं आणि 200-200 300-300 मेंढऱ्या या ठिकाणी मरत आहेत. आम्ही डॉक्टरांची टीम बोलावली, DD आले, THO आले, DHO आले, त्यांनी त्यांचे उपचार सुरू आहेत, पण अद्यापपर्यंत निदान झालं नाही. निदानात हे आलं की त्यांना निमोनिया झाला. निमोनिया सततच्या पावसामुळे त्यांना निमोनिया झाला आणि जेव्हा आम्ही तहसीलदार आणि SDO साहेबांकडे गेलो तेव्हा त्यांनी सांगितलं की हे नैसर्गिक आपत्तीमध्ये बसत नाही. मेंढपाळांचं काही वा तुम्ही गारपीट झाली असेल किंवा अतिवृष्टी झाली असेल किंवा वाहून गेलं असेल तरच आम्ही मदत देऊ शकतो. हे लोक, अनेक लोक या ठिकाणी वाळे सोडून गेले. त्यांना त्यांचं दुःख, त्यांच्या महिला भगिनी तुमची पाहत असाल की त्यांच्या डोळ्यात आजही अश्रू आहेत. तर या ठिकाणी शासनाच्या संवेदना कुठेतरी बोथट झाल्या की आम्ही विज्ञानाच्या शाळेत शिकलो की जास्त पाण्यामध्ये राहिला माणूसही राहिला तर त्याला निमोनिया होतो. तर हे सगळी मेंढरं आहेत. गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने या ठिकाणी पाऊस सुरू आहे. 25, 26, 27 या दिवशी तर अतिवृष्टी या ठिकाणी झाली आणि मेंढरू हा शेवटी नाजूक जीव आहे, त्याला त्या अतिपावसामुळे अतिवृष्टीमुळे त्यांना निमोनिया झाला. म्हणून शासनाला आमची विनंती आहे की या सगळ्या गरिबांच्या भावना, कारण यांची उपजीविकाच मेंढपाळी आहे. कोणाकडे शेती नाही, शेतीचा तुकडाही नाही. या मेंढऱ्या वर्षभर याच्या त्याच्या शेतात फिरवायच्या आणि पावसाळ्यात कुठेतरी हिरवा चारा या पायथ्याशी या खरी गावाच्या आहे म्हणून या ठिकाणी येत असतात. अशा त्यांच्यावर जे आसमानी संकट यावर्षी आलं त्यातून त्यांना शासनानं भरीव मदत द्यावी, त्यांना त्यांना सावरण्यासाठी बळ द्यावं. एकीकडे शासन वा मेंढपाळांसाठी महासेच योजना आहे, त्यांना आम्ही चारा देऊ, चाऱ्याचे पैसे देऊ, त्यांना मेंढऱ्या देऊ, त्यांना टीन शेड देऊ. हे योजना सगळ्या कागदावर आहेत. आमच्या त्या योजनांची आम्हाला अपेक्षाही नाही. सरकारच्या संवेदना बोथट झाल्या आहेत. फक्त आमची विनंती एक आहे की ज्यांचं हे नुकसान झालं आणि हे जे गरीब कुटुंब रस्त्यावर आले आहेत यांना शासनानं भरीव मदत द्यावी, ही शासनाला आपणाद्वारे विनंती करतो. आम्ही वारंवार अर्ज दिले, आज 3 अर्ज देऊन शासनाकडे झाले, चौथ्यांदा जर झाले तर ही आमची आता यापुढचं जे आंदोलन राहणार आहे तर ह्या सगळ्या मेलेल्या मेंढऱ्या आम्ही कलेक्टर महोदयांच्या त्यांच्या ऑफिसच्या समोर घेऊन जावं का, अशी आमची दुर्दैवानं मानसिकता झाली आहे. तर शासनानं आम्हाला ते भाग करण्यास भाग पाडू नये म्हणून शासनाकडे आपणा माध्यमातून विनंती आहे की शासनानं तात्काळ यांना मदत द्यावी आणि यांना न्याय द्यावा. धन्यवाद.
मी गड ग्रामपंचायत येथील ते सरपंच योगिता पोकळे. 4 गावं 2 तांडे माझ्याकडं ग्रामपंचायतला लागू आहेत.
मी धनगर समाजाची, माझ्या धनगर समाजावर खूप वेळ बेकार आलेली आहे. त्यांना काय करावा, काय ठेवावा हे त्यांना सुचत नाही आहे. त्यांचे जनावरं, त्यांचे जे खाय प्यायचे हे आहे समजा, ते सर्व चाललेलं आहे. त्यामुळं त्यांचं खूप खूप नुकसान झालेलं आहे. त्यांच्या लेकराबाळांना काय त्यांना अन्नपाणी द्यावं हे त्यांना समजत नाही आहे.
नमस्कार, मी महादेव राघोजी पोकळे, शिपी गावामधून आहे. इथं आम्ही 40-50 जणांची वस्ती आहे. आमचे सर्व मेंढपाळ बंधू इथं राहतात आणि पिढ्यानपिढ्यापासून इथंच राहत आहे. आणि याच्यामुळे यावर्षी तर असे आमच्यावर बितली, पावसाळा जास्त पावसाळ्यामुळे महामारीचं संकट आलेलं आहे. त्याच्यामुळे आमचे जनावरं खूप दगावत आहे. इथं आमचे कमीत कमी 700-800 जनावरं, हजाराच्या जवळपास आकडा पोचलेला आहे. तरी पण इथं कोणी येऊन पाहणी आमची केलेली नाही. डॉक्टर साहेब आले, ते त्यांनी तपासणी केली वगैरे सर्व काही केलं, पण निदान काहीही लागलेलं नाही. यानंतर जे काही लोक होते अतून निघून गेले. जे देवराव ज्योतिराव महारनर याच्यावर 300 मीटर होते, त्याच्यावर फक्त 125 मीटर वाचले आहेत. बाकी असेच सर्वांचेच कोणाचे 50, कोणाचे 70, कोणाचे 80, कोणाचे 90, 100 असे सर्व काही मेंढरं गेले. इतकं म्हणून कोणी आले नाही. आमचे भरीवचे भरीव मदत द्यावा ही विनंती.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।